या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत सिन्नर नगर परिषदेला कचरामुक्त शहर म्हणून राज्यात दुसरे मानांकन तर देशातील पश्चिम विभागात 10वे मानांकन मिळाले आहे. यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या नगर परिषदेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार नुकतेच माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी सर्वांचा बुके व पेढे देऊन सन्मान करण्यात आला. आपले सिन्नर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी घेतलेली मेहनत व सिन्नर शहरातील नागरिकांच्या सहकार्याने सिन्नर शहरास सर्वप्रथम 2016-17 या वर्षात हागणदारीमुक्त शहर म्हणून पुरस्कार मिळाला. सन 2017-18 या वर्षात सिन्नर शहरास ODP प्लसचे मानांकन मिळाले. सन 2020-21 या वर्षात सिन्नर शहरास कचरामुक्त शहर म्हणून पुरस्कार मिळाल्याने सिन्नर शहर राज्यात दुसरे तर देशात पश्चिम विभागात 10वे मानांकन मिळाल्याने ही बाब सिन्नरसाठी अभिमानाची असल्याने यासाठी मेहनत घेतलेल्या नगरपरिषदेच्या पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार यांचा यथोचित सन्मान व्हावा यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, गटनेते हेमंत वाजे, विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, मुख्याधिकारी संजय केदार, स्वच्छता निरीक्षक रवींद्र देशमुख, आरोग्य विभागाचे कर्मचारी, सर्व मुकादम, सफाई कामगार, गटार सफाई कामगार, झाडू कामगार, घंटागाडीवर काम करणारे सर्व कर्मचारी यांचा बुके व पेढे देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या सत्कार समारंभाच्या व्यासपीठावर युवा नेते उदय सांगळे, नगरसेवक विजय जाधव, पंकज मोरे, श्रीकांत जाधव, नगरसेविका नलिनी गाडे, प्रणाली गोळेसर, डॉक्टर प्रशांत खैरनार, पाणीपुरवठा अभियंता हेमलता दसरे आदींसह कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
खऱ्या अर्थानं या पुरस्कार ज्यांच्यामुळं आपल्याला पाहायला मिळाला या शहराला, त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार आदरणीय भाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या प्रसंगी उपस्थित आपल्या शहराचे नगराध्यक्ष आदरणीय किरण भाऊ, आमचे मार्गदर्शक आदरणीय हेमंत नाना, काडे काकू, गोळेसर ताई, उपनगराध्यक्ष बाळासाहेबजी उगले, आदरणीय नामदेव भाऊ लोंढे, उपस्थित डॉक्टर खैरनार साहेब आणि खास करून प्रशासकीय पातळीवर ज्यांनी मेहनत घेतली ते आपल्या नगरपालिकेचे CO आदरणीय केदार साहेब आणि उपस्थित सर्व नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी. खऱ्या अर्थानं आपल्या सिन्नरचं नाव या कचरामुक्त पुरस्काराच्या निमित्ताने संपूर्ण देशभर त्या ठिकाणी गेलं आहे. निश्चितपणानं काल का परवा नाना अग्रलेख पण होता की नाशिक महापालिकेची तुलना ही आपल्या शहराशी केली की नाशिक महापालिकेला जे जमलं नाही ते खऱ्या अर्थानं सिन्नर शहराने केलं. निश्चितपणानं हे अभिमानास्पद आपल्याला आहे, कारण की मागील एक 3 वर्षापूर्वी भाऊ नाशिक जिल्हा परिषदेला देखील देशामधला दुसरा पुरस्कार हा मिळाला होता आणि तो घ्यायला मी त्या ठिकाणी दिल्लीला म्हणजे शीतलच्या मागे मागे गेलो होतो आणि तो पुरस्कार तुम्हाला जिथं मिळाला दिल्लीतलं विज्ञान भवन, तिथंच तो पुरस्कार केंद्रीय मंत्री उमा भारती आणि तोमर साहेब त्यावेळेस मंत्री होते त्यांच्या शुभ हस्ते मिळाला आणि संपूर्ण देशामध्ये या बातम्या जातात हा जेव्हा पुरस्कार मिळतो आणि एक आपल्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये कायमस्वरूपी नोंद होती. आणि खऱ्या अर्थानं आपण कोविड काळात बी बोललो की आपले डॉक्टर्स असतील, पोलीस प्रशासन असेल, हे अधिकारी असतील आणि खास करून आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी हा जो काही कर्मचारी कामगार वर्ग आहे त्यांना खऱ्या अर्थानं फ्रंटलाईन वर्कर म्हणून जो काही मान दिला जातो, तर खऱ्या अर्थानं हे फार कष्टाचं आणि मेहनतीचं काम आहे. आपल्या आरोग्याला धोक्यात घालून या सिन्नर शहराचं आरोग्य सांभाळण्याचं काम ही आपण सर्वजण ही मंडळी करत असतात आणि खऱ्या अर्थानं एक देवदूतासारखंच ते काम आहे आणि त्यांचा सन्मान होणं, कौतुक करणं हे खऱ्या अर्थानं समाजाचं कर्तव्य आहे. खरं म्हणजे वर्षातून असा एखादा दिवस पाहिजे की या सगळ्यांचा कुठंतरी सन्मान, त्यांना प्रोत्साहन, त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी आपण सगळ्यांनी खरं म्हणजे पुढं आलं पाहिजे. मागं असा एक कार्यक्रम मला वाटतं नरेंद्र मोदींनी घेतला होता की अशा पद्धतीच्या कर्मचाऱ्याचे अक्षरशः त्यांनी पंतप्रधानांनी पाय धुतले होते, पाय साफ केले होते आणि एक प्रकारे त्यांना त्यांच्याविषयी आदर व्यक्त केला होता. मला वाटतं हे खूप मोठं काम आहे आणि आपण सगळ्यांनी कुठंतरी वर्षातून असा एक दिवस काढला पाहिजे. आता तर ठीक आहे, निमित्त आहे, आपण पुरस्कारानिमित्त भाऊंच्या शुभ हस्ते सत्कार झाला आहे, परंतु असा खऱ्या अर्थानं नगरपालिकेने दिवस पाहिजे की या सगळ्या मंडळीचा सन्मान गौरव हा वर्षातून एकदा सिन्नरचे नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं केला गेला पाहिजे. अशी संकल्पना खरं म्हणजे कायमस्वरूपी असली तर खूप चांगलं होईल. मी पुनश्च एकदा आदरणीय किरण भाऊ, त्यांची सर्व टीम, केदार साहेब त्यांची सर्व टीम आणि खास करून जे फील्डवर काम करतात दिवस रात्र हे शहर स्वच्छ राहावं, शहराचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी रात्रंदिवस जे काम करतात त्या सर्वांना मी मनापासून सलाम करतो, त्यांना खूप खूप असं त्यांचं अभिनंदन करतो आणि ह्या पुरस्काराबद्दल आदरणीय किरण भाऊ, केदार साहेब सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन करून थांबतो.
एक आनंदाची गोष्ट आपल्या शहरासाठी, आपल्या सर्वांसाठी होती.
यापूर्वी दुर्वास साहेब असताना ODFच्यासाठी आपल्याला पुरस्कार मिळाला होता, परंतु यावेळेस हा पुरस्कार जास्त महत्त्वाचा होता आणि म्हणून पुरस्कार घेऊन जेव्हा शिवसाहेब आणि रवीभाऊ देशमुख आले आणि पुरस्कार मिळाला, फोटो पाहिले, आनंद तर झालाच, परंतु एक मनात विचार आला की ठीक आहे, कॅप्टन म्हणून काम करतायत, यांना पुरस्कार मिळाला, परंतु जमिनीवर ज्यांनी काम केलं आणि ज्यांच्यामुळं हा पुरस्कार नगर परिषदेला किंवा अधिकाऱ्यांच्या किंवा लोकप्रतिनिधींना जो मान मिळतो तो कुणामुळे मिळतो हा प्रश्न उपस्थित होतो. आणि म्हणून मी आदरणीय अध्यक्ष आणि आदरणीय शिवसाहेब यांच्याशी चर्चा करून त्यांना सूचना केली, त्यांना विनंती केली की खूप उशीर करू नका, परंतु एक कार्यक्रम असा घ्या की जे सफाई कर्मचारी आहेत ज्यांच्यामुळे हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे त्यांचा छोटासा सत्कार आपल्या सर्वांच्या हातून व्हावा, एक स्नेहसंमेलन झाल्यासारखं एक संमेलन व्हावं आणि लवकरात लवकर व्हावं, कारण कोणती गोष्ट वेळेवर होण्यातच जे आनंद आहे तो मला वाटतं जास्त महत्त्वाचा आहे. आणि म्हणून लवकरात लवकर हा कार्यक्रम घेण्यासाठी मग कुणाला बोलवायचं, तर कुणाला बोलवायपेक्षा ज्यांनी काम केलं त्यांना बोलवा आणि त्यांचा सत्कार आपण सर्वजण मिळून करू, ही भावना त्यामागची होती. मला आज आनंद आहे की सर्व राजकीय अभिनिवेश सोडून आदरणीय बाळासाहेब उगले असतील किंवा आदरणीय नामदेवभाऊ असतील, हे सुद्धा आपल्याला शाबासकी देण्यासाठी उपस्थित राहिले. मला वाटतं ही आपली सर्वांची जबाबदारी आपण पार पाडतोय अशी भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. हा ODFचा पुरस्कार मिळाल्यापेक्षा हा पुरस्कार जास्त महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे की 2 वर्षापासून आपण कोरोनासारख्या महामारीच्या वातावरणात हे काम करतोय. जेव्हा लॉकडाऊन होतं, सर्व माणसं घरात राहत होते, शासनाने सांगितलं होतं की कुणी बाहेर निघू नका आणि प्रत्येकाचे आयुष्य, प्रत्येकाचा जीव प्रत्येकाला प्यारा असताना देखील सफाई कर्मचारी हे त्यांचं काम न चुकता करत होते. उलट मला असं वाटत होतं की लोक जेव्हा घरात राहत होते तेव्हा त्यांचा कचरा जास्त निर्माण होत होता आणि तो कचरा साफ करणं आणि हे गाव स्वच्छ ठेवणं, हे शहर स्वच्छ ठेवणं ही जबाबदारी ज्यांनी पार पाडली हे तुम्ही सर्वजण आहात आणि तुमचा सत्कार त्यामुळे होणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत होतं.
नुसता सत्कार तुमचा होतोय असंही काही नाही, तुम्ही काम करत होतात. शासकीयदृष्ट्या आपल्या नगरपालिकेची लोकसंख्या 60 ते 65 हजार आहे, परंतु कागदावर 65,000 लोकसंख्या असलेलं गाव जर सर्वसामान्यपणे आपण पाहिलं तर 1,10,000 ते 1,15,000 लोक या गावात राहतात. आणि MIDC औद्योगिक वसाहत याची सगळ्यांची जर आपण हिशोब काढला तर 10-20 हजार लोक रोज गावात येतात आणि गावाच्या बाहेर जातात. मग ते कचरा करत नाहीत का, कचरा होत नाही का? तर तो सुद्धा हिशोब आपण धरला पाहिजे. ते सर्व साफ करायची जबाबदारी तुमच्या सर्वांवर होती, तुम्ही प्रामाणिकपणे ती पार पाडली. ठीक आहे, आज आपण म्हणू शकतो की जसं पाहिजे तसं नाहीये, थोडंफार कुठेतरी कसूर राहतो, माणूस आहे. तुम्ही कर्मचारी साफसफाई करून गेल्यानंतर कुंडीच्या ऐवजी कुंडीच्या बाहेर घाण टाकली, ते दिसताना खराब दिसतं, परंतु त्याची जबाबदारी तुमची नाहीये, त्याची जबाबदारी नगरपालिकेची नाहीये, त्याची जबाबदारी घाण टाकणाऱ्या माणसांची आहे. आणि म्हणून आपण लोकांना सुद्धा शहाणं केलं पाहिजे. तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडली, लोकांनी त्यांची जबाबदारी जनतेने पार पाडली पाहिजे. मला असं वाटतं की हे सर्व एकत्रितपणे काम केलं तरच आपण एक सुंदर शहर, स्वच्छ शहर आणि राहण्यालायक शहर म्हणून आपण आपल्या गावाकडे पाहू शकतो. तुम्ही कुठून बाहेरून आले नाही, आम्ही कुठून बाहेरून आलो नाही. राजकीय गोष्टी बाजूला राहतील, परंतु आम्ही केलेली घाण तुम्ही साफ करताय आणि आपण सर्वजण मिळून त्याच गावात राहतोय, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपला सर्वांचा सत्कार होणं अपेक्षित होतं, वैयक्तिक मला तरी अपेक्षित होतं. आणि मी नगरपालिकेचे आभार मानतो की त्यांनी सर्वांचा सत्कार केला. माझी अपेक्षा अशी होती की मी त्यांना सांगितलं की तुम्ही काही करू नका, एक एक फूल प्रत्येकाला द्या. त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव तेवढ्यात होईल, परंतु त्याहीपेक्षा पुढे जाऊन त्यांनी एक मिठाईचा पुडा सर्वांच्या हातात दिला. आर्थिकदृष्ट्या सर्वच आलबेल आहे का, तर त्याचं उत्तर हो असू शकत नाही. कामगार आणि कामावर लावणारे, इथे नगरपालिका आहे, यांच्यात धुसफूस काही ना काही हेव्या दाव्या हा चालू राहणारच आहे. परंतु हे सर्व असताना आजचा दिवस त्याचा नाही आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत.
जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.